जय शिवराय बांधवांनो आपण आहोत अहिल्यानगरमध्ये आणि आपल्यासोबत आहे एक टीम एक ग्रुप बनलेला आहे. आम्ही सर्वजण आता अहिल्यानगरहून ते आपला जो आहे अ, पुढे शिवनेरी किल्ल्याकडे निघालो आहोत. आपण आळे फाटा आहे, मधले गाव आहे, सर्व बांधवांना भेटणार आहोत. आणि एकोणतीस ऑगस्ट चलो मुंबईला आपली काय काय तयारी आहे या ठिकाणी पाहणार आहोत. पाहू शकतो तर अमोल भाऊ, ओ गोरख भाऊ, तर पाहू शकतो ही पूर्ण टीम आहे या ठिकाणी. आता आम्ही सर्वजण तेच भाऊ बरा सगळे, तर गोरख भाऊ या इकडे पुढे या. तर ही पूर्ण टीम आहे, आम्ही सर्वजण मिळून आता अहिल्यानगरहून ही पूर्ण टीम निघाली आहे, अ, शिवनेरी किल्ल्याच्या दिशेने आणि गावागाव जाऊन जे आहे आम्ही त्या ठिकाणी भेट घेणार आहोत. गोरख भाऊ बोला काय कसं नियोजन पुढे आपलं काय करायचंय कसं करायचंय?
काही नाही, आता आपण अ, जो मार्ग आहे पाटील ज्या मार्गाने मुंबईला पोहोचणार आहेत त्या मार्गाचा आपण आज पाहणी करणार आहोत शिवनेरीपर्यंत. आत्ता ह्या रूटवर भाळवणी असेल टाकळी ढोकेश्वर असेल ते आळ्या फाट्यापर्यंतचे आपण प्रत्येक माणसांना अ, फोन फोन केलेले आहेत. ते आपल्याला प्रत्येक गावाच्या कोपऱ्यावर दोन दोन चार चार लोक भेटणार आणि त्यांची त्यांच्याशी आपण संवाद साधून त्यांना त्या गावची जबाबदारी देऊन त्यांना आपण जनजागृतीसाठीच आजची ही आपली अ, पाहणी दौरा आहे. एकंदरीत दादांनी जो आज आदेश आपल्याला दिलता का तुम्ही शिवनेरीपर्यंत पाहणी दौरा करून लोक जनजागृत करून एकत्र करायचा प्रयत्न करा. ज्या दिवशी आपल्याला जायचंय त्या दिवशी सगळाची सगळा समाज रस्त्यावर पाहिजे आणि तो मुंबईपर्यंत बरोबर आला पाहिजे. त्यासाठी आज आपला हा दौरा आहे आणि याच्यातून आपण जनजागृतीसाठी सगळे उतरलो आहोत. त्यात तुमची जी आंतरवलीची टीम सगळी सोशल मीडिया ती आलेली आहे, त्यांचं आम्ही स्वागत करतो व आभार क- व्यक्त करतो.
एक मराठा, एक बोल बोल ना
एक सांगा दादा, या ठिकाणी कसे येणार आहेत आणि कुठून कसे जाणार आहेत?
सुरुवात शहागडपासून जी सुरुवात होते.
नाही नाही, इथे इथे इथं आलेत म्हणे
इथं इथलं काय अहिल्यानगर.
तर अहिल्यानगरमध्ये ज्यावेळेस येतील तर पहिलं शेंडी शेंडी नंतर M I D C M I D सीतून हा रूट असा आहे, या पंचवटी हॉटेल जे आहे बंद आता, त्या रूटनी पूर्ण इकडे येतील.
हे धर्मवीर संभाजी महाराज चौक,
चौक ह्या चौकात दादांचं अहिल्यानगर शहराच्या व जिल्ह्याच्या वतीने स्वागत इथं होणार आहे पूर्ण. आणि त्याच पद्धतीने आपण इथून
आणि हा जो रोड आहे हा रोड जातो इकडे कल्याणकडे.
कल्याण,
म्हणजे हा छत्रपती संभाजी महाराज चौक जो उड्डाण पूल आहे तिथनं जो सरळ रोड जातो हा कल्याण, म्हणजे ह्या रस्त्याने jarangepatil
ह्या रस्त्याने आपण आळे फाट्यापर्यंत, हा, आळ्या फाट्यापासून आपण लेफ्टला टर्न मारल्यावर नारायण गाव मार्गे शिवनेरीचं दर्शन घेणार आणि शिवनेरीपासून पुन्हा आपण आपल्या मार्गावर येणार आहोत.
आळे फाट्यापर्यंत, या ठिकाणी ह्या चौकामध्ये कशा प्रकारे नियोजन करण्याचं ठरवलंय?
इथं स्टेज असेल, पाटलांच्या स्वागतासाठी जेसीबी असतील, फुलं असतील व येणाऱ्या आपल्या सर्व बांधवांना पाणी आणि नाश्त्याची सोय केली जाईल.
बघा, अशा पद्धतीनं प्रत्येक गावात प्रत्येक चौकात भावानं नियोजन चालू आहे. तुमच्या सुद्धा गावामध्ये तुमच्या सुद्धा चौकामध्ये जर हे रॅली किंवा आपली जी एकोणतीस ऑगस्टला जे आपण निघणार आहेत सत्तावीस ऑगस्टला आणि एकोणतीस ऑगस्टला पोहोचणार आहेत. तुमच्या गावामध्ये कशा प्रकारे नियोजन चालू आहे कसं नियोजन झालं आहे नक्की कळवा. धन्यवाद. जय जिजाऊ जय शिवराय. एक मराठा.
jarangepatil आप आगे बढ़ो हम तुम्हारे साथ हैं. लढेंगे जीतेंगे हम आता कुठं जायचं मुंबईला जायचं आता कुठं जायचं मुंबईला जायचं.
चला धन्यवाद. जय जिजाऊ जय शिवराय.